बाजरीच्या kharodya करताय आणि त्या तुमच्या कडक होतात, तर अजिबात कडक न होण्यासाठी काही ट्रिक्स आहेत तुम्हाला मी इथे बाजरीच्या kharodya दाखवणार आहे आणि ते सुद्धा कुकरमध्ये. म्हणजे काय होतं, तुमच्या अशा शिजतायत की नाही शिजतायत, किती वेळ लागतो, बराच वेळ बघावं लागतं आणि खूप वेळेस त्याला चमचाही सुद्धा द्यावा लागतो, त्यामुळे खूप वेळ जातो. अगदी खुसखुशीत आणि बोटाने सुद्धा दाबल्या तर अशा फुटतील तशा पद्धतीच्या आपण kharodya करणार आहोत. त्यासाठी मी इथे काय केलंय, एक किलो मोजून बाजरी घेतलेली आहे, कारण आपलं कुकर जे आहे पाच लिटरचं आहे, त्यामुळे एक किलोच बाजरी आपली त्यामध्ये बसते. तर बाजरी घेताना चांगली स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे निवडून घ्यायची, चाळून घ्यायची आणि नंतर आपल्याला चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पूर्ण पाणी जे आहे पूर्ण जोपर्यंत त्याचा कचरा निघत नाही आणि धुळीचं पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला बाजरी धुवून घ्यायची आहे. तर येथे चार ते पाच पाण्याने बाजरी धुवून घेतल्यानंतर खाली एक बाऊल घेतला आहे, म्हणजे टोपलं घ्यायचं आहे किंवा भांडं घ्यायचं आहे एखादं मोठं, त्यावर चाळणी घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यावर एक कपडा ठेवायचा आहे चांगला जाडसर. म्हणजे आपल्याला जी धुतलेली बाजरी आहे ती एकदम पॅक करून जर ठेवली तर ती बाजरी चांगली मुरली गेली पाहिजे आतपर्यंत. त्यासाठी आपल्याला जी धुतलेली बाजरी आहे ती कपड्यामध्ये टाकायची आहे, जाड कपड्यामध्ये, आणि आपल्याला पूर्ण बाजरी जी आहे झाकून ठेवायची आहे. तर झाकून ठेवताना ही सकाळी प्रोसिजर करायची आहे. आठ ते दहा कितीही वेळात करू शकता. तर दहाला मी काय केलं आहे, ही बाजरी स्वच्छ धुवून कपड्यामध्ये बांधून ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसिजर करता येईल. तर मी चांगलं संध्याकाळी सहाला याला उघडून बघते तर चांगली कोरडी बाजरी झालेली आहे. आणि तुम्हाला जर वाटलं तुमची बाजरी खूप ओली आहे तर थोडीशी आपण फॅनखाली सुकू घालू शकतो. तर आठ ते दहा तास आपण या कपड्यामध्ये बांधल्यामुळे काय झालं, अगदी कोरडी झालेली आहे. तर कोरडी झालेली बाजरी काय करायचं, छो-, छोटं जे भांडं आहे मिक्सरचं ते घ्यायचं आहे आपल्याला आणि अर्धं भांडं आपल्याला त्यामध्ये बाजरी टाकायची आहे. आपण जी भिजू घातलेली बाजरी, मुरू घातलेली बाजरी आहे ती काय करायची, भांड्यात टाकायची आणि जाडसर असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे त्याचं, म्हणजे पावडर करून घ्यायची आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे बघू शकता अगदी रवेदार करून घेतलेली आहे, जास्त बारीकही नाही करायची, कारण आपल्याला याचं पीठ करून घ्यायचं नाही. पीठ केल्यामुळे काय होईल, तुमची बाजरीची खारोडी जी आहे ती कडक येईल. तर पीठ न होता आपल्याला जाडसर जितकं ठेवता येईल तितकं ठेवायचं आहे आणि चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचं आहे आणि वरचे जे दाणे राहिलेत बाजरीचे ते परत मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत. म्हणजे काय होईल, तुमची बाजरीसुद्धा बारीक होणार नाही आणि त्याचं पीठसुद्धा जास्त पडणार नाही. तर आपल्याला रवेदारच पाहिजेत अशा पद्धतीची आपल्याला बाजरी काढायची आहे. तर पूर्ण बाजरी काढताना मी तसंच केलंय, चाळणीने चाळून घेतलंय, वरचे दाणे जे राहिलेले आहे ते परत मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आणि रवेदार बाजरी जी आहे एकसारखी, म्हणजे एका बाजरीचे दोन ते तीन चार भाग झाले असतील अशा प्रकारची बाजरी जी आहे मोठ्या भांड्यामध्ये ठेवलेली आहे आणि व्यवस्थित आपण इथे बाजरीचं पीठ करून घेतलंय. तर आता काय करायचंय, आपण पोळीसाठी जे पीठ चाळतो ती चाळणी जी असते पिठाची, त्या चाळणीने काय करायचं, त्यातलं जे पीठ पीठ आहे ते पूर्ण काढून टाकायचं आहे आणि वरचा जो रवेदार आणि दाणेदार भाग असतो तो आपल्याला खारोड्यासाठी वापरायचा आहे. तर आपण वरचा भाग जो आहे कण्या कण्या त्या बाजूला केल्यात आणि खालचं जे पीठ आहे ते बाजूला ठेवलेलं आहे. तर पूर्ण आपण चाळून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते एकसारख्या ज्या कण्या कण्या आहेत आणि एकदम बारीक आहेत, जाडसर जास्त नाही आहेत, अगदी चार भाग झालेले आहेत आपल्या बाजरीचे, अशा कण्या झालेल्या आहेत त्या. तर इथे आपल्या कण्या कण्या ज्या आहेत ते एका बाउलमध्ये आपण माप करण्यासाठी काढून घेतोय, म्हणजे आपल्याला परफेक्ट पाण्याचं सुद्धा माप येईल.
तर एक बाऊल घेतला मी मोठा, त्यामध्ये आपलं कण्या काढून घेतल्या. त्या बाऊलने काय करायचं आपल्याला, एका म्हणजे बाऊलला म्हणजे एका भांड्याला दोन भांडे पाणी घालायचं आहे. ज्याचं माप करून घ्याल कण्याचं तुम्ही, त्याला दोन भांडे घालायचं आहे. थोडंही कमी घालायचं नाही किंवा जास्त घालायचं नाही. तर एका भांड्याला दोन भांडे पाणी घातलंय, तोपर्यंत त्याला उकळी येईपर्यंत येथे मी चांगल्या पंचवीस ते तीस लसण पाकळ्या घेतल्यात, पंधरा ते वीस लाल मिरची घेतली सुकी, दोन चमचे जिरे घेतलेले आहेत आणि आपण त्याचं जाडसर असं वाटण करून घेतलं. ज्यात आपण कण्या काढून घेतल्या त्याच भांड्यात काढून घ्यायच्या आहेत, ओलं करायचं नाही भांडं. तर आता इथे तुम्ही बघू शकता चांगली पाण्याला उकळीसुद्धा आली, म्हणजे आपलं खळखळून उकळी जी आहे ती आलेली आहे. तर आता काय करायचं आहे, जे आपलं लाल मिरची पावडर आपण पेस्ट करून घेतलेली, खमंग लागते आणि खारुडी. तुम्ही म्हणाल इतक्या मिरच्या इतका लसण, कारण आपल्या ज्या kharodya आहेत ना त्या एका किलोच्या आहेत, त्यामुळे तितकं जितकं छान टाकाल. तुम्हाला जर थोडं कमी तिखट हवं असेल तर लाल मिर्च पाव लाल मिरच्या ज्या आहेत त्या कमी करायच्या आहे. एक वाटी तीळ घातले, एक वाटी कोथिंबीर घातलाय आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ घालताना मी चांगलं पाच चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्हाला आकाराने मीठ घालायचं आहे, कारण कण्या चांगल्या कुकर भरून होतील आपल्या, म्हणजे शिजून कण्या म्हणल्या जातं त्याला. तर काय करायचं, एका हातात रई घ्यायची आणि एका हाताने आपल्या ज्या बाजरीच्या कण्या करून घेतल्यात आपण, म्हणजे जाडसर वाटून घेतलेल्या आहेत, त्या काय करायचे एका हाताने घोटायच्या आहेत. तर घोटताना आपण एकसारखं त्याला घोटायचं, याच्या गिठुळ्यासुद्धा होत नाहीत. त्यात पीठ नसल्यामुळे काय होतं, अजिबात गिठुळी पण होत नाही. चमच्याने जरी आटलं तरीही चालेल, असं काही नाही की रईच्या सहाय्याने हलवावं लागेल. जशी जशी त्याला उकळी यायला लागेल तसं तसं ते घट्ट सारण व्हायला लागतं आणि खाली बसायला लागतं, म्हणजे आपली बाजरीचं जे आहे ते चांगलं शिजायला लागतं. थोडंसं पाणी जास्त झालं तरीही चालेल. तुमच्याकडे जर भांडं कुकरचं भांडं मोठं कुकर असेल अजून तर थोडंसं पाणी जास्त झालं तरीही चालेल, कारण जितकं छान शिजलं जाईल तितक्या तुमच्या kharodya खमंग येतील. तर ते व्यवस्थित आपण आता काय केलं, मिक्स करून घेतलंय आणि पोहे खायचा जो चमचा असतो आपला तो टाकून घ्यायचा आहे त्यामध्ये, म्हणजे उतू जाणार नाही आणि शिट्टीला सुद्धा लागणार नाही तुमच्या. तर अगदी कण्या शिजायला आपल्याला दोन शिट्ट्या होत्याच्या, नाही शिट्ट्या झाल्या तर दहा ते बारा मिनिटं आपल्याला मंद गॅसवर कुकर लावून द्यायचा आहे. तर कुकरमध्ये ज्या आपण kharodya घातल्यात आणि शिजून झाले, थंड झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला वाटेल आता खूप पातळ आहे अजून, याच्या kharodya कशा घालायच्या आहे. हो, तुम्हाला जर याच्या पापड्या घालायच्या असतील ना तर तुम्ही याच्या पापड्यासुद्धा घालू शकता, पण पापड्याला थोडंसं अजून बारीक लागेल. तर आता एकसारखं मिक्स करून घेतलं आहे मी, म्हणजे पाणी जे वरती राहिलेलं होतं थोडंसं ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेतल्यानंतर परत या कण्याला आपल्याला झाकण लावून रात्रभरासाठी ठेवून द्यायचं, कारण आपण सहाला काढल्या होत्या, सात वाजता आपण या कण्याचं शिजून घेतलं होतं कुकरमध्ये, मंद आचेवर शिजून घेतल्या. शिजून घेतल्यानंतर कुकर थोडासा थंड झाल्यानंतर नऊ साडेनऊला दहाला मी हे मिक्स करून घेतले आणि मिक्स करून घेतल्यानंतर त्याचं झाकण लावून सकाळी उघडायचं आहे आपल्याला. ज्यावेळेस तुम्हाला वाटलं उन्हाच्या अगोदरच kharodya घालायच्यात, तर म्हणजे ऊन लागण्याची गरज पडत नाही. तर इथे तुम्हाला ऊन जर झालं तर मला वाटलं की खूप ऊन झालं तर घरातसुद्धा घालू शकता, नंतर सुकल्यानंतर वाळू घालायचे आहे उन्हामध्ये.
तर अगदी कोरड्या आणि नरम इतक्या कापसासारख्या शिजलेल्या आहेत. जितक्या कापसासारखं तुमचं सारण शिजल्या जाईल तितकी तुमची खारोडी ठिसूर येईल, म्हणजे खुसखुशीत येईल. तर आपल्याला त्या पूर्ण काढून घ्यायच्या म्हणजे मोठ्या ताटामध्ये, म्हणजे आपल्याला तीळ आणि जे घालायचं आहे ते मिक्स करून घेता येईल त्यामध्ये. तर पूर्ण आपल्या कण्या शिजून घेतलेल्या, ज्या बाजरीच्या कण्या म्हणतात त्याला, ते शिजून घेतलेलं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे वरचा भाग जो आहे थोडासा कडक जर असेल तर मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी कापसासारखं मी तुम्हाला सांगितलं, अगदी स्मूथ झालेलं आहे. तर हे मिक्स करून झाल्यानंतर तीळ घेतलेत मी, सुरुवातीला सुद्धा त्यामध्ये शिजायला तीळ घातले होते. तर एका प्लेटीमध्ये तीळ घ्यायचे आणि आपल्याला जसा जसा गोळा करून घ्यायचा तसा तसा त्याला तीळ घालायचे आहे. म्हणजे काय होईल, तुमची खारोडी ठिसूर होईल आणि वरती सुद्धा खारोडीला तीळ दिसतील. त्यामुळे काय करायचं, थोडे थोडे टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर आपल्या हातात बसेल असा उंडा घ्यायचा आहे, म्हणजे गोळा घ्यायचा आहे आणि छोट्या छोट्या थापून सुद्धा करू शकता तुम्ही, म्हणजे चपट्या चपट्या करून, पण ह्या करायला सोप्या जातात, म्हणजे पटकन होतात, वेळ लागत नाही याला करायला. तर छोट्या छोट्या आकारात आपल्याला जास्त मोठ्याल्या नाहीत, मीडियम आकाराच्या करून घेतल्या, वाळल्यानंतर छोट्याल्या होतात त्या. तर अशा प्रकारे आपण थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, थोडेसे तीळ लावून घ्यायचे ते आपल्या पिठाच्या गोळ्याला आणि अशा kharodya करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर येथे व्यवस्थित आपल्या kharodya करून झालेल्या आहेत. करायला वेळ लागत नाही, एकटी बाई जरी असली ना, म्हणजे कोणी असो एकटे, तरी kharodya करायला वेळ लागत नाही. फक्त सकाळी घालायच्या, कारण सकाळीच येतात परत त्या, त्यामुळे ऊनसुद्धा लागत नाही आणि घालायला सोप्या जातात. तर इथे भरपूर अशा kharodya आपल्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर पूर्ण kharodya मी उन्हामध्ये वाळू घातल्यात, आता ऊन पडेल, अजून ऊन आलं नाही त्याच्यावरती. तर आता ह्या दोन दिवसात आपल्या चांगल्या वाळून जातील. तर आपल्या पूर्ण kharodya झाल्यानंतर आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण बघणार आहोत. तर kharodya चांगल्या वाळून झाल्यात आणि वाळून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हा एका ठिकाणी गोळा करायच्या आणि आपल्याला खायला रेडी आहे. तर अगदी खुसखुशीत खमंगसुद्धा झाल्यात, परत चवीलासुद्धा खूप मस्त झाल्या. आपण मिरची आणि थोड्या स्पायसी पण आहेत, मी तुम्हाला सांगितलं आहे थोड्या कमी तिखट हव्या असतील तर मिरच्या तुम्ही कमी केल्या तरी चालेल, पण लसण जे आहे तो लसणने काय होतं अगदी खमंग लागतात, तर लसण थोडा जास्तच घालायचा आहे. तर अगदी बोटाने दाबता येईल अशा kharodya तुमच्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यामुळे तुम्ही काय करायचं, अशाच पद्धतीने ट्राय करून बघा, म्हणजे घरातील कोणीही म्हणणार नाही तुम्हाला kharodya जमल्या नाहीत, कोणालाही जमतील अशा kharodya आपण इथे केलेल्या आहेत. तर सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.